या कलयुगामध्ये मी लहान बहीण असून ओल्ड व्हर्जन आणि माझी मोठी बहीण advance च नाही तर अक्षरशः प्रो आहे. कसं ते पुढे बघा. नमस्कार मंडळी, रामराम. आज संध्याकाळी थोडासा वेळ मिळाला तर म्हटलं चला पाय मोकळे करावे आणि बाहेर आले तर सगळ्या महिला मंडळ ज्या गप्पा मारत होतं तिथे मी गेले, त्यांच्याशी गप्पा मारल्या, पूजा केली महादेवाची आणि खूप छान वाटलं, कारण तिथे महादेवाचं मंदिर आहे आणि या सगळ्या जणी संध्याकाळी येतात आणि तिथे मनमोकळ्या गप्पा मारतात. नंतर त्यांना कळलं की माझं यूट्यूबवरती चॅनल आहे, तर त्या सगळ्या जणी सर्च करत होत्या जाताना आणि मला खूप छान म्हणल्या की ये आमच्या घरी मेजवानीसाठी वगैरे. तर भारी वाटलं की अनोळखी असून सुद्धा त्या इतक्या छान बोलल्या. आणि घरी येऊन बघते तर माझ्या बहिणीने बघा हे पीठ मळण्याचं यंत्र मागवलंय जे फक्त 63 रुपयाला आहे. आणि कधी कधी असं वाटतं खरंच बाबा ही किती advance आहे आणि आपण मोहमायाच्या दुनियेत अडकलेलो आहोत, कारण ती माझ्यापेक्षा वयाने मोठी असून असे काहीतरी कारस्थान शोधून आणते आणि माझ्या डोक्यात कधी हे आलंच नाही. तर तिनं हे मिशोवरनं मागवलेलं आहे आणि खरंच खूप छान आहे, कारण श्रद्धा म्हणजे माझ्या बहिणीची मोठी मुलगी, तर तिला ती आता हळूहळू सगळी घरची कामं शिकवत आहे. आणि मुलींचं कसं असतं की आता मलासुद्धा पीठ मळायला तेवढं काही आवडत नाही, कारण ते नखामध्ये पीठ जातं वगैरे आणि ते हातावरनं स्वच्छ करायलाही थोडा वेळ लागतो. तर ताईने हे तिच्यासाठी मागवलं आहे आणि तिला एक डेमो दाखवला की पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि हळूहळू पाणी टाकायचं आणि हे जे यंत्र आहे तर ते फिरवायचं. तर त्याच्याने खरंच एक छान सॉफ्ट डो असा तयार झाला. नंतर त्याला तेल लावून थोडा वेळ ठेवायचा. आता काम लागणार म्हणून मी हळूच तिथनं पुन्हा सटकले आणि श्रद्धाच पोळ्या बनवणार होती. आणि हे बघा, काम लागणार म्हणून ही पण अभ्यासाला लागली आणि ताई म्हणते ती माझ्यावर गेली, तर तसं काही नाही आहे, मी कामसुद्धा करते. मी पोळ्या बघून आले तर खूप सॉफ्ट अशा पोळ्या बनल्या होत्या. आणि मग म्हटलं चला पोटा पाण्यापुरतं आपण पण काम करावं. तर पिहूने मला एक बेडशीट आणून दिली होती, तर ती मी घडी करून ठेवली, म्हटलं बास. आणि त्यानंतर बघा हे स्वामीनी ह्या टेडीचे काय हाल केले, तर त्याला मी नीट करून टाकलं. तुम्हालाही हे आटा मेकर हवा असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा किंवा कम्युनिटी पोस्ट चेक करा. टाटा.